हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ सगळ्यांना. तर आज आहे शनिवार. आता बरेच दिवस झालं रेग्युलर व्हिडिओ येत नव्हते, तर इथून पुढे येतील. तर उन्हाळा सुट्टी म्हणलं की कसं इकडं तिकडं येणं जाणं फिरणं सगळं म्हणजे चालू राहतं, त्यामुळं थोडासा वेळ मग नव्हता. तर आज इथं गावातच विकायला आंबे आलेले होते. तर आंबा वास घेतला की कळतो तो आपल्याला, म्हणजे ह्यानं पिकलेला आहे, नॅचरल पद्धतीने पिकवला गेला आहे की तो केमिकलचा यूज केलेला आहे. आंब्याचा जर केमिकलचा वापर केला तर त्या आंब्याला अजिबात असा वास कुठलाच येत नाही. पण आता यायला लागलेत आंबे, त्यामुळे इथून पुढं म्हणजे सुरुवात सुरुवातीला जरा आंब्याचा रेट पण जास्त असतो, त्यावेळी केमिकलनं पिकवून विकण्याचा म्हणजे प्रयत्न केला जातो, कारण पैसे जास्त मिळवण्याच्या हेतूने मग तसं केलं जातं. पण आता इथून पुढं कसं सगळे शेतकऱ्यांचे आंबे पण पिकतात. आमच्या आंब्याचे पण आम्ही आंबे आणलेले आहेत तोडून, म्हणजे पाड आलेले आहे, त्यामुळं अर्धे निम्मे अर्धे तोडून आणलेले आहेत, निम्मे अर्धे अजून झाडालाच आहेत. एकाच वेळी आणलं की कसं मग सगळं पिकलं जातात, त्यामुळं मग हळूहळू आणलं की मग ते जास्त दिवस म्हटलं जातील, दोन तीन वेळा काढून आणा, जेवढे हाताला येतात तेवढे काढून आणलेले आहेत आणि ते पिकत पण घातलेले आहेत, जुन्या घरी पिकत घातलेले आहेत, कारण ते चगाळ चगळ्यात पिकवले की कसं अजून छान पिकतात आणि वाससुद्धा छान येतो तशा पद्धतीने पिकवल्यावर, आणि लवकर पण पिकतात. तर इथं आता सकाळची कामं झालते आणि मशीन सकाळीच लावली होती, पण कपडे सुकत घालायचं झालंच नाही, वरती यायचं. खाली आता कशी माणसं जास्त असल्यामुळं कामं पण जास्त पडतात आणि वेळ जातो जरा. तर आता दुपारी एक वाजले, एक वाजता सकाळी मी आठ वाजता मशीन लावलेले कपडे सुकत टाकायला काढून एक वाजली. तर इथं आमच्या हे सगळे आता जेवायला बसलेले आहेत आजोबासोबत, आजोबा आणि नातवंडांचं जेवण एकत्र चालू आहे. कारुशी आमच्यात जेवायला बसलेत सगळी ए टू झेड. कोणी कोणी आंघोळ केली सांगा, हात वर करा आंघोळ केलेले.
जान्हवीने तर दोन दिवस जान्हवीने पण दोन दिवस झाला आंघोळ केलीच नाही.
काल रात्री गेली ना,
केलेली का?
जाने.
सायकल शिकवत होतो. हेच कपडे घातले काय? हेच कपडे घालून गेले.
नाही, चेंज केलं.
मग काय दुसरे? दुसरी दुसरा टेनिस नव्हती.
तुला काय विचारून करेल काय ती?
तर जेवणात आज पनीरची भाजी केलेली होती आणि चपात्या. काल चुलीवरती खीर केलेली होती, ती पण थोडीशी शिल्लक होती. पण मुलांना जास्त गव्हाची खीर जास्त आवडत नाही, ओम फक्त खातो, तांदळाची खीर आवडते. पण ते चुलीवर शिजवलेली जी गव्हाची खीर असते ते दुसऱ्या दिवशी शिळी झाल्यानंतर अजूनच चांगली लागते.
नंतर सगळ्यांची जेवणं झाली आणि आता इथं झाडून घ्यायचं होतं. आता उन्हाळा सुट्टी म्हटलं की पोरं दिवसभर घरी असतात, तर कामं पण दिवसभर संपत नाहीत. आणि गरमी तर विचारूच नका, भयंकर गरमी आहे. आणि आजपासून हे अभ्यास करायला चालू केलं ह्याने. आता किती करतात माहीत नाही, फक्त काढून पसारा ठेवणार आणि झालं. तर यूट्यूबचं पेमेंट आल्यानंतर मी जो व्हिडिओ टाकलेला होता बघा, त्याखाली बऱ्याच ताईंच्या कमेंट आल्या की आम्हाला पण सपोर्ट करा आणि कॉंग्रॅच्युलेशन असं त्यांनी दिलेलं होतं. आता बऱ्याच वेळी चॅनलच्या खालीसुद्धा कमेंट येत आहेत की ताई मी आलेले आहे, तुम्हाला सपोर्ट केला आहे, तुम्ही पण करा. तर असं करणं ना हे यूट्यूबच्या वे म्हणजे हे आहे त्याच्या नियमामध्ये बसत नाही, त्यांची जी पॉलिसी आहे त्याच्या विरुद्ध आहे. त्यामुळे तुम्ही जर असं सारखं करत राहिलं ना तुम्हाला त्याचा काही तर म्हणजे तुमचा चॅनल डिमॉनिटाईजसुद्धा म्हणजे मॉनिटाईज असेल तर ते डिमॉनिटाईजसुद्धा होतो किंवा चॅनलवरती काहीतरी प्रॉब्लेम येतात, असं मी पण दुसऱ्यांच्या व्हिडिओमधून ऐकलेलं होतं. त्यामुळं प्लीज अशा कमेंट करू नका जेणेकरून तुमच्या चॅनलचं नुकसान होईल. आता हेल्प करा म्हणाल तर आता तुम्हाला काही कशाबद्दल काही अडचण असेल तर ते तुम्ही कमेंट्सद्वारे विचारू शकता, जे की मी व्हिडिओमध्ये त्याचं उत्तर देण्याचा प्रयत्न करेल, जेणेकरून मला जी काही माहिती आहे, जर तुम्हाला मॉनिटायझेशनबद्दल माहिती असेल किंवा तुम्हाला काय प्रॉब्लेम झाला तरीसुद्धा तुम्ही विचारू शकता. मला जेवढं माहीत आहे तेवढं मी सांगण्याचा प्रयत्न करेन. आता मला सगळं येतं असं मी म्हणणार नाही, पण जे काही मला माहिती आहे ते तुम्हाला मी सांगेन किंवा मदत करेन व्हिडिओच्याद्वारे, म्हणजे व्हिडिओमधून तुम्हाला ते मी सांगेन. पण असं जर करत असाल ना, काय होतं की तुमचा व्हिडिओ जर बऱ्याच वेळा आता ही चूक मी पण अगोदर केलेली होते म्हणून मी तुम्हाला सांगते. आणि सुरुवातीला कसं चॅनल नवीन असतो, आपला व्ह्यूज येत नाही, त्यावेळी वाटतं की आपण दुसऱ्याच्या व्हिडिओमध्ये जाऊन आपण कमेंट करतो आणि अशा क ह्यानं व्हिडिओ आपला जास्त बघितला जाईल. पण काय होतं की अशामुळं ना ते व्हिडिओ बघितला जात नाही. फक्त काय करतात की व्हिडिओवरती येतात, हा मी ताई तुमचा व्हिडिओ म्हणजे पूर्ण बघितला किंवा काहीतरी कमेंट करतात, व्हिडिओ छान आहे, असं आहे, तसं आहे. पण व्हिडिओ जर नाही बघितला, फक्त कमेंट पुरताच उघडला, एखाद मिनिट बघितलं तर आपलं इम्प्रेशन क्लिक थ्रू रेट आहे तो कमी येतो. मग यूट्यूब आपले व्हिडिओ आहे ते जास्त पुढं पाठवत नाही. त्यामुळं असे चूक तुम्ही करू नका. त्यामुळं काय होतं, तुमच्या चॅनलचं नुकसान होतं. आता जर हां प्रत्येक जणांचं आता मला जर तेवढा वेळ नसेल तर मी फक्त कमेंट करण्यापुरतं तुमच्या व्हिडिओमध्ये येऊन तुम्हाला कमेंट नाही करू शकत, कारण तुमचं तसंच तुमच्या व्हिडिओचं इम्प्रेशन आहे ते डाऊन होतं. त्यामुळं तुम्हाला मी फक्त आता हा सांगू शकते बाबा मी पण ताई आली तुम्हाला सपोर्ट केला किंवा व्हिडिओ बघितला, कमेंट केली. आता तुम्हाला थोडंच कळणार आहे की मी तुमचा व्हिडिओ किती वेळापर्यंत बघितला आहे. जर फक्त कमेंटपुरतंच एखाद मिनिट बघितलं आणि ते लगेच बंद केलं तर मग तुमच्याच व्ह्यूज कमी होतात हळूहळू. यूट्यूब तुमचं व्हिडिओ जास्त पुढं पाठवत नाही, त्यामुळे अशी चूक करू नका. मी पण केलेली होते म्हणून तुमच्या भल्यासाठीच सांगते. आणि तुम्हाला अशी हेल्प, आता मला जर वेळ भेटला तर मी कधी व्हिडिओ तसं बघेन, पण असं प्रत्येक वेळी व्हिडिओ पूर्ण बघणं होईल असं होत नाही, कारण कामातनं म्हणजे तेवढा वेळ भेटत नाही, कारण घरचं काम परत व्हिडिओचं काम आणि मग ह्यात वेळ जातो. त्यामुळे तुम्हाला मी खोटं सांगून तसं नाही करणार. आणि तुम्हाला मदत हवी असेल तर तुम्ही व्हिडिओच्या खाली तुम्ही कमेंट करू शकता की आम्हाला म्हणजे अशा काही माहिती हवी किंवा काय मदत हवी, तर कमेंटद्वारे मी ते द माहिती देण्याचा प्रयत्न करेन. आणि आपले व्हिडिओ ना जे रेग्युलर आहेत, म्हणजे जे मना स्वतःच्या ह्यानं बघतात तेवढेच खरे व्ह्युअर्स असतात. तो आमचा व्हिडिओ बघा बघा म्हणून आपण असं फोर्स कुणाला करू शकत नाही. तर खरं सांगायचं तर मी माझे व्हिडिओज आहेत ते कधी व्हॉट्सअपवरती सुद्धा शेअर केलेले नाहीत आणि इन्स्टावरती सुद्धा. तर जे मनापासून येतात, आता आपण शॉर्ट व्हिडिओ टाकत गेलो ना तर हळूहळू आपले सबस्क्रायबर पण वाढतात आणि ते एकदा सवय झाली की मग ते लाँग व्हिडिओसुद्धा बघत जातात. त्यामुळे तुम्ही लाँग व्हिडिओ बनवत असाल तर त्यासोबत शॉर्ट व्हिडिओसुद्धा बनवा. आणि म्हणजे आता कसं ज्या त्या वेळेत जे काही चालू असतं ना सीझन वाईज, आता त्यानुसार एखादी रेसिपी ॲड करत गेलं, आता ब्लॉगिंगचं चॅनल असेल तर तशा पद्धतीने करत गेले. आता उन्हाळा आहे बघा, आता उन्हाळ्याच्या वेगवेगळ्या आईस्क्रीमच्या रेसिपी किंवा आंब्याचा सीझन आहे, कैरी कैरीच्या रेसिपी असं तुम्ही शॉर्ट व्हिडिओमध्ये टाकत गेला तरीसुद्धा ते व्हिडिओ तुमचे चालतील आणि सबस्क्रायबर वाढत जातात आणि हळूहळू मग ते तुमचे व्हिडिओ बघतात. तुम्हाला जास्त म्हणजे आता व्हिडिओमध्ये सांगू शकता की व्हिडिओ बघा किंवा सबस्क्राईब करा, पण असं प्रत्येकाच्या व्हिडिओच्या खाली कमेंट करणं ते थोडंसं म्हणजे तुमचं नुकसान होतं, त्यामुळं सांगते. तर आज आता सकाळची कामं बऱ्यापैकी सगळी झालेली आहेत आणि पाणी पण ना सकाळ दोन वेळा हे माठात पाणी ओतायला लागतं, उन्हाळ्यामुळं पाणी जास्त लागतं. तर भांडी फरशी क सगळं म्हणजे दुपारी एक वाजले सगळं व्हायला. आणि आता ह्या उन्हाचं पोरं ना पोहायला निघालेली होती, तर ऊन भरपूर लागते, पण पोहण्याचा आनंद आता ज्याला जी आवड आहे त्यांना मग ते त्यांना एखादं काम सांगितलं असतं तर ते उन्हात बाहेर अजिबात निघली नसती, पण पोहायला जायचं आहे म्हणल्यानंतर त्यांचं म्हणणं असतं की कुठे एवढं ऊन आहे, तर ते जातात. आता उन्हाळा म्हणलं की तसं तर सुट्ट्या असल्यामुळे दिवसभर कार काय करायचं असं, दिवसभर त्यांचं म्हणजे उठल्यापासून झोपेपर्यंत खेळायचं चालू असतं.
मी पण दमाने.
तू आधी तिच्या रस्त्यावर.
<laughs> श्री तुझ्या जिम्मेदारीवर जा.
अभ्यास करतो तुला.
त्यांना पण
काय असल्या उन्हात पोहायला गेले ती काय करायचं
तर ती दोघं पोहायला गेली. आणि आता आज पनीरची भाजी केलेली होती.
काय
आता पनीरची भाजी तर नेहमीच रेसिपी असते, तरी पण छोटासा व्हिडिओ आहे तो तुमच्यासोबत शेअर करते.
पण कसलं ऊन आहे, बैल तर चक्कर येते.
तर पनीर घरीच बनवलेलं होतं आणि इथं कांदा, टोमॅटो, अद्रक, लसूण आणि त्यामध्ये खडा मसाला, दालचिनी, लवंग, काळी मिरी, तेजपत्ता, जिरं हे तेलात टाकलेलं होतं. नंतर त्यात कांदा, अद्रक, लसूण, टोमॅटो, थोडंसं सुकं खोबरं पण टाकलेलं आहे काप करून, जो थोडंसं पनीर आणि काजू त्यामध्ये म्हणजे वाटण करताना त्यात थोडंसं पनीर घालायचं आणि थोडंसं भिजवलेलं काजू टाकलं. आणि पनीर अगोदरच आता तासभर म्हणजे एक अर्धा तास बांधून ठेवलेलं होतं. अर्ध्या तासात त्यावरती हे ठेवलं होतं खलबत्ता, त्यामुळं पटकन सेट झालं. थोडंसं तेल टाकून पनीर तळून घेतलं दोन बॅचमध्ये थोडं थोडं. आणि नंतर इथं मसाल्यात म्हणाल तर जिरा पावडर, धना पावडर, हळद आणि रेग्युलर काळं तिखट, थोडंसंच तेल होतं बघा तेवढ्यातच टाकलेलं आहे. नंतर जास्त मी तेल टाकलेलं नाही. मसाला भाजलेला होता तो पण थोड्याशाच तेलात भाजून घेतलेलं होतं, म्हणजे कांदा टोमॅटो जे काही आहे ते. तर हे सगळं व्यवस्थित परतून घेतलं चांगलं. आणि नंतर ह्यामध्ये जो मसाला असतो पनीरचा मसाला दुधात मिक्स करून तो यामध्ये ॲड केला. आणि हे तळलेलं पनीर थंड पाण्यात टाकते मी, तर ते पण यामध्ये टाकून मिक्स करून घेतलं. आणि पाणी गरम करून थोडंसं हे मिक्स करून घ्यायचं. आता हे दाखवले फास्ट, पण मसाले व्यवस्थित भाजू द्यायचे आणि जेवढं हवं तेवढं पाणी टाकून मग वरून थोडंसं तूप टाकलं, कोथिंबीर टाकली, थोडीशी साखर पण टाकली आणि ग्रेव्हीतच मीठ पण आणि साखर तर टाकलेलं होतं. नंतर फ्रेश क्रीम टाकून घेतली होती.